नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्थ आणि एकदम मस्त असाल. तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांचे खरंच मनापासून आभार आहेत. जवळपास 383पर्यंत आपली यूट्यूब फॅमिली झाली सध्या, आणि त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं खरंच धन्यवाद, मनापासून आभार मानतो. मला अशीच साथ द्या, कारण काही दिवसातच म्हणजे जसं की तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं की सासूबाईने एक टार्गेट दिलं म्हणून, तर एका महिन्यात 2 महिन्यात केलं तर ठीक, तर सबस्क्रायबर वाढले तर ठीक, नाही तर मग बंद करून टाक यूट्यूब, असं काहीतरी त्यानं मला एक वेळा बोलल्या होत्या. मला मी एका मागच्या व्हिडिओत तुमच्यासोबत हे बोलली होती. त्या कारणानं मी एक 15 ते 20 दिवस यूट्यूबवर एकही व्हिडिओ टाकला नव्हता, कारण घरात वाद झाले होते त्या यूट्यूबच्या चॅनलबद्दल, व्हिडिओ टाकण्याबद्दल वाद झाले होते. पण थोडंसं आशूच्या बाबाला तेवढी हिंमत दिली होती की म्हणू दे आईले काही म्हणते तर, पण तू कर. पण मग सासूबाईसोबतही अजून त्याच्यावर वाद झाले होते. तर मग त्या म्हणल्या ठीक आहे की 1-2 महिन्यात हिचं जर चॅनल सबस्क्रायबर वाढले हिचे तर ठीक, नाही तर मग बायकोला सांगते बंद करून टाकायचं म्हणून, असं ते बोलल्या होत्या. तर ठीक आहे, पाहू आपण काय होते काही नाही. आता साथ सध्या तर साथ देत आहेत सगळे, समोरही अशी साथ राहू द्या, अशीच मदत राहू द्या. त्याचसोबत सकाळची सुरुवात होते मला आशूच्या बाबाच्या शर्टचं जे बटन तुटलं होतं ते बटन शिवून द्यापासून सुरुवात झाली होती. म्हणजे रोज कसे कामाला जातात तर फवाऱ्याच्या कामाला जात असतात. जसं की मी आधी सांगितलं आणि आताही सांगून देतो की फवारा मारायला वावरात जात असतात. आता सध्या पावसाळा लागला तर ते शर्टचं बटन तुटलं होतं, तर ते बटनच लावून मागितलं त्यानं सकाळी सकाळी. मग त्याच्या डब्बा पाण्याचा आवरून दिलं, नंतर त्या शर्टला बटन लावून दिलं, तर त्याच्या कामाला निघून गेले. आणि ते गेल्यानंतर मग मला इकडे घरचे कामं चालू झाले होते. आता इथं गाय निघून गेली होती, 8:30चा टाईम आहे, 8:30 8:45 वाजले होते सकाळचे.
जेवला तो तर ते लढ त्या बास्केटवर.
आता गाय निघून गेल्यावर शेण काढायचं राहिलं होतं, तर ते शेण काढत मी इथं बसली होती.
मी सांगल्यावरही दिसले नाहीत का? थैलीत सांगितल्यावरही दिसले नाही.
शेण काढायचं, नंतर झाडून काढायचं, नंतर काही जे कामं असतात आपले ते करायचे. आणि ते झाल्यानंतरच थोडा वेळ मला भेटते, थोडा टाईम भेटते. पण आता सध्या काय होते माहीत आहे का, मी रोज व्हिडिओ म्हणजे टाकायचा पूर्ण प्रयत्न करतो, व्हिडिओ शूट करायचाही करतो, टाकायचाही करतो प्रयत्न.
हे काय हे इकडे?
तो कधी सक्सेस होते कधी होत नाही. मला इकडून असंच होते, नेहमीच होते असं. तर काल 1:30 वाजेपर्यंत जो व्हिडिओ मला अपलोड करायचा होता तो नेटवर्कच्या कारणानं अपलोड झालाच नाही. तर 1:30 वाजेपर्यंत तो अपलोड झालाच नाही. मग तो डिलीट करून मला अजून अपलोडिंगसाठी व्हिडिओ टाका लागला. मग तो व्हिडिओ 4:30 वाजता अपलोड झाला. असं काही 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 मधामधात काहीतरी प्रॉब्लेम येते, नेटवर्कबद्दल म्हणा की घरच्या फॅमिलीबद्दल म्हणा की आता कोणते पाहुणे रावणे आले त्याच्याबद्दल म्हणा.
काही ना काही होते. तर ठीक आहे, असो. आता सकाळची सुरुवात झाली. आशूच्या बाबाचा डब्बाही दिला. आशू खेळायला बाहेर गेला होता, गाय गेली होती. इथं झाडून काढायचं मला चालू होतं, झाडून काढणं चालू होतं. आता गाय कशी त्या एका त्या कोट्यात जशी बांधतो आम्ही. आता पावसाळा चालू आहे, पावसाचं पाणी म्हणजे पाणी सगळं त्या कोट्याच्या शेजारून जाते, कोट्यात अंदर जात नाही, शेजारूनच जाते, असं जास्त अंदर जात नाही पाणी. पण तरी गाय जर लांब म्हणजे अशी, जास्त लांब बांधल्या गेली ना की मग ते कोट्याच्या बाहेर येते. बाहेर आली की मग सगळं ते किचकिच किचकिच करून टाकते. कोट्याच्या अंदर ते राहिली तर मग काही प्रॉब्लेम नाही, कोटं एकदम व्यवस्थित आहे, काही एवढं गळत नाही, काही नाही. त्याचसोबत एक वासरी, एक अजून एक गाय होती, ते आम्ही म्हणजे विकली, ते गाय नाही ठेवली, कारण तीन तीन ढोरं झाले होते. तर मग कसं पावसाळ्यात त्याची येले झाल्यापेक्षा एक विकून टाकलं बरंच बरं. म्हणजे कसं दोन ढोराची सोय होते, एक वासरी एक गाय, या दोघी मायलेकीची सोय होते. अजून एक होती तर तिची सोय झाली नसती, कारण आमचं स्वतःचंच आमचं घर एवढं मोठं नाही म्हणून त्याच्यासाठी एक सेपरेट वेगळं असं बांधता येईन असं काही नाही आहे, म्हणून एक विकून टाकली, दोन ठेवल्या. थोड्या दिवसानं ही आम्ही हे समजा आता कोणं जर मागितली ननदनं म्हणा की अजून कोणं मागितले तर ते देऊन देता येते, म्हणून ते ठेवली. आता गाईचं झालं होतं आवरून, सगळं झाडूनही काढून घेतलं होतं, जेवढा आहे तो तेवढा पसाराही आवरून घेतला होता. इथं मी कपडे धुवायला बसले होती. आता घरातली डेली जी क्लिनिंग असते ते तर रोज म्हणजे नेहमीच मी दाखवतो, असं नाही की आज दाखवली 15 दिवस दाखवली नाही, असं नाही. आता आमच्या दोनच रूम आहेत. जसं की आता मला व्हिडिओ तुम्ही जसं पाहता तसंच घर आहे, दोनच रूम आहेत. त्या साईड संडास बाथरूम आहे आणि दुसरं एक स्वयंपाक खोली आहे, एक कुटाराचं घर आहे. म्हणजे जुनं घर जे होतं आमचं त्यात आम्ही कुटार भरतो आता गाईसाठी, तर गाईसाठी कुटार त्या घरात राहते. आणि स्वयंपाक खोली हे आहे आमची, जे पावसाळ्यात ते स्वयंपाक खोली गळते, म्हणजे येले होतात आमचे, लय भरपूर येले होतात, चांगलेच होतात. पण ठीक आहे, काही अडचणी असतील आपल्या, तर त्या अडचणीच्या जर आपण सामोरे गेलं तरच कुठल्याही गोष्टीची आपल्याला हिंमत येत असते. आणि आपण कसं कोणती अडचण आली तर माघार घेतला की मग ते अडचण नेहमी मग मागच राहते आपल्या, कोणतीही असो, काहीही असो, कोणतीही अडचण येऊ दे, काही येऊ दे, आपण जर म्हणलं नाही नाही हे अडचण पाहिजे नाही किंवा आली नाही पाहिजे, आपण ते समोर समोर गेलं की ते अडचण तेवढीच मागं येते. आता हा आहे दुपारचा टाईम, सकाळचं सगळं आवरून झालं होतं मला, स्वयंपाक वगैरेचा व्हिडिओ मी तेवढा शूट केला नव्हता, पण तो काही मी व्हिडिओ टाकला नाही.
काय रे वैभव?
तर दुपारचा टाईम आहे, 3-3:30 वाजले होते आणि तेव्हाचं हे पाणी एवढ्या जोरात सुरू झालं होतं, भयंकर सुरुवात झाली होती पाण्याची.
अप्पू दादा, अप्पू दादाची गाडी सरी वरी झाली रे दादा.
जसं की सगळ्यांना माहीत आहे की फवारण्यासाठी पाण्याची गरज असते.
आशू,
पाणी जर पडलं तरच लोकं फवारा मारतात, कडक ऊन तपलं तर फवारा लोकं मारत नाही.
आशूची अप्पू दादाची गाडी वरी झाली म्हणते.
आणि पाणी आलं तर आमचं पोट भरीन, नाही आलं तर मग आमचं पोट भरणार नाही, जसं की सगळ्याला माहीत आहे.
अपू दादाची सायकल ओली झाली ना मग.
तर जोरदार पावसाचं आगमन झालं होतं, एकदम जोरात पाऊस सुरू होता आणि आशूचं बाहेर उभं राहून थोडंसं त्या पाण्याला एन्जॉय करणं त्याचं चालू होतं.
चल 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 आशू चल. चल घरात वय, घरात वय.
तर आता कसं आहे, पाणी आलं, सगळं झालं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, पण घरात जर एखादी नवीन वस्तू आली ना तर त्या वस्तूचा आनंद काही वेगळाच असते. आता ती वस्तू कोणतीही असो, एक 5 रुपयाची 10 रुपयाची जरी वस्तू असली ना तर तरी त्या वस्तूचा एका प्रकारचा एक आनंद येते, घरी येते म्हणाले की नाही मला घरी ही वस्तू आली गड्या. तर कसं असते, आता माझ्या घरी तसंच होतं. माझ्या घरी जो मसाल्याचा डब्बा होता प्लास्टिकचाच होता, असा नव्हता, याच्यापेक्षा थोडासा लो होता, तुम्ही पाहिलाही असेल एक दोन व्हिडिओत मला. पण तो मसाल्याचा डब्बा लय खराब झाला होता, लय दिवसाचा होता, एक 4 वर्ष झाले असतील त्या मसाल्याच्या डब्याले, तर लय खराब झाला होता. त्याच्यावर मी 2-3 वेळा बोलली होती की नवीन डब्बा आणून द्या, नवीन डब्बा आणून द्या, पण कोण काही गोष्ट घेतली नाही. तर किंवा गोष्ट घेतली नाही तर मग नाही तर मग काही अडचण असेल किंवा मग काही आठवण नसेल ना, तर ते काहीतरी अडचणी येत गेल्या, म्हणून तो डब्बा घरात आला नाही. पण त्या दिवशी सासूबाई गेल्या होत्या मार्केटले, तर मग मार्केटहून येता येता त्याले म्हणजे ते हा डब्बा घेऊन आल्या होत्या. तर डब्बा खरंच चांगला आहे एकदम, म्हणजे यातले मसाले त्यात जात नाही, इकडच्या डब्यातले तिकडच्या कप्प्यात जात नाही काही, तर सगळं व्यवस्थित आपापल्या कप्प्यातच राहते. आणि झाकणही असं त्याचं घट्ट बसते की एकदमच म्हणजे हालत डोलत अजिबात नाही, आणि जे आपण मसाले भरतो ते एकमेकात गुंतत नाहीत. तर आता हे इथं मसाला जो होता घरकुलच मसाला होता, पण तो काय झालं होतं काय माहीत, तेलाच्या पन्नीत पडला होता तो, तर मग त्यात तेल गेलं का काय म्हणून तो वलगट झाला होता, असा वला झाला होता. तर हे दिसत असेल तुम्हाला एकदम पॅक लागते, म्हणजे प्रत्येक कप्प्याचं सेपरेट ते झाकण दिलं त्यानं, म्हणजे एकच आहे पूर्ण, पण सेपरेट असे कप्पे लावले त्याले, त्याच्यानं ते चांगलं वाटते. तर असंच लावून ठेवलं होतं, त्यात मसाले भरून घेतले होते सगळे, तर तेच तुम्हाला दाखवत होती, जे मसाले आहेत ते आहेत समोर. आणि त्याचसोबत मला मसाला काढायचं, म्हणजे एक वेळा मसाला काढून घेतला की तो मध्ये 4-5 दिवस पुरते, म्हणून असा मसाला मी काढून घेऊ राहिली होती, कारण डब्यासाठी म्हणून गडबडीत मसाला काढायचं काम नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.